नमस्कार यूट्यूब चॅनल आणि माझा आज सगळ्यांना नमस्कार आहे. तर नाही का काय झालं आहे, मी चांगले चार पाच दिवस झाले, चार पाच झाले का किती काय माहिती, आज झालेच असतील. तर बरेच दिवस झाले मी शूटिंगच नाही, सॉरी व्हिडिओ नाही टाकला यूट्यूबवरती. तर म्हणलं आज मला जॉबला जायच्या आधी जरा थोडासा छोटासा व्हिडिओ टाका आपला घरातलाच. तर हे बघा, हे माझं छोटंसं घर आहे. हा पुढचा हॉल आहे, हे किचन आहे माझं, हे जे की हे किचन आहे. तर किचनमध्ये ही गॅलरी, इथं ह्या काय गॅलरी, मी याच्यात मिरच्या लावल्यात, कुंडीमध्ये मिरच्या आल्यात, मिरच्या मस्त मिरच्या आल्यात इथं. आणि हा बेडरूम आहे, हा बेडरूम आहे माझा. तर हा बेडरूम आहे. मी इथं देव आहे माझे घरामध्ये, मी हॉलमध्ये देव लावलेत, हॉलमध्येच लावलेत देव. आणि इथं बाहेर एक गॅलरी आहे, इथं कपडे बिपडे टाकते मी वाळायला धुतलेले कुठं काय. तर हे माझं छोटंसं घर आहे. आणि हे देव मी आणलेत आत्ता चार पाच दिवस झाले, घरामध्ये देवच नव्हते. तर म्हणलं आपल्या ते घरात देव असलेले बरे असतात. तर देव आणायचं म्हणजे माझे देवावरती श्रद्धा आहे असं नाही. विषय काय झाला माहिती का, मी पुण्याला कामाला जात होते खराडीमध्ये. त्या एका बिल्डिंगमध्ये मला नाही का भूत दिसलं, खरोखर दिसलं. मी नकारात्मक शक्तीला कधी मानत नाही, पण मला भूत दिसलं आणि दिसलं तर मला नाही का भीती वाटायला लागली. मला दिसाय म्हणजे समोरासमोर मी पाहिलं त्या भूताला. मग ते पाहिल्यामुळं मला नाही का एकदम मनामध्ये धास्ती बसली, भीती बसली. मग मी नाही का देव आणले घरामध्ये. मला आपल्या घरामध्ये देव असलेले बरं राहतात, म्हणजे आपल्या मागे जी नकारात्मक शक्ती आहे ती निघून जाईल. तर पहिली गोष्ट मला कधी विश्वास नाही आहे या काय बोलतात अंधश्रद्धेवर. ह्या म्हणजे या कलियुगामध्ये भूते आहे का नाही काय माहीत, असू बी शकते काय माहिती नाही आहे, काय सांगा त्याचं, असू बी शकते. पण मी मला ना भीती वाटत होती रात्रीची, मी डचकू डचकू उठायचे, झोप येत नसायची रात्र रात्रभर. आणि माझ्या मागं तर कोण नाही, मला एकटीलाच कमवावं लागते.
मला एकटीलाच काही पण असू दे, मला मलाच करावं लागते. म्हणून जिम्मेदारी माझ्यावरची, आईची, माझ्या मुलीची. मग त्याच्यामुळं मला हा व्हिडिओ म्हणजे काय बोलतात, मन घट्ट करून मनावरती एकदम असं असं दाखवायला की मला काहीच नाही, घरामध्ये काय नाही किंवा काय असं, म्हणजे जसं काही झालंच नाही माझ्याबरोबर असं समजून मी ना स्वतःला एकदम कंट्रोल केलं आहे आणि म्हणजे बळकट बनवले स्वतःला. कारण मी जर अशी घाबरले तर मग माझ्या पोरीला ना आईला कोण बघन असे. तर मग त्याच्यामुळे जर त्यांच्या मागं कोणाचा आसरा असता तर विषय वेगळा होता. तर मग त्याच्यामुळं मला नाही का आज व्हिडिओ टाकायला जरा थोडासा वेळ भेटला, पण म्हणलं आता थोडासा व्हिडिओ टाकावा आपला. मी निघले होते कामावरती, मी पुण्यातच राहते पुण्यातच राहते. मग आता जायला उशीर होतोय मला, पण मला मी बरेच दिवस झाले होते व्हिडिओ टाकले नव्हते. व्हिडिओ टाकायला वेळच भेटत नाही, घरातली कामं, बाहेरची कामं. म्हणलं आज काहीतरी करून व्हिडिओ टाकावा लॉंगमध्ये. माझे थायरॉईड कधी बरं होईन तो मला औषध पण प्यायचे. मी दाखवते तुम्हाला मी कोणतं औषध पिते. त्या औषधाने फरक पडतोय का नाही माहिती नाही. बरं झालं मला नाही का औषधाचं ध्यान आलं, कारण मला औषध घ्यावंच लागणार आहे. एक मिनिट, मी बिछाना नाही उचलला, ती माझा नवरा बोलतोय बिछाना नको उचलू, तसाच राहू दे, तसाच राहू दे. म्हणजे देवाच्या समोर बरं नाही वाटत बिछाना उचलायला ठेवायला. तर हे बघा, हे ना फिल्टरचं पाणी पिते मी, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेते. तर हे माझं एक मिनिट दाखवते तुम्हाला. तर हे याच्यात मी पाणी घेतलंय, तर पाणी घेतलंय थोडंसं, एवढं म्हणजे अर्धा प्याला पाणी घ्यायचं, अर्धाच प्याला. आणि त्या अर्ध्या प्याल्यात मला हे औषध टाकायचं. हे हे जे औषध आहे ना अर्ध्या प्याल्यात टाकायचं आणि ते प्यायचं. म्हणजे त्याने मला जरा काय माहिती पण कंट्रोल होतं आहे थोडक्यात असं. ते चांगलं औषध आहे, आयुर्वेदिक औषध आहे.
आता हे थोडं टाकते त्याच्यात आणि पिते. ऑपरेशनाची लय भीती वाटते, ऑपरेशन नको वाटते, कारण ऑपरेशनचं अवघड ऑपरेशन आहे. काय माहिती, मी अजून मला माहिती नाही काय होतं का नाही होतं, म्हणून मला. आणि बरेचसे काय बोलतात ना, पथ्य भरपूर असतात अशा थायरॉईडमध्ये. ते पथ्य मला आता धरून धरून किती धरणार आहे, तेलकट खायचं नाही, हे खायचं नाही, ते खायचं नाही. मी घेते औषध. तुरट आहे, घशात गेला कडू पडते. जीवासाठी काही करावं लागते, काय करणार. तर यूट्यूब चॅनल मी नाही का, नमस्कार मित्रांनो, मी नाही का हे बघा, त्या दिवशी मावशीच्या इकडं गेले होते. मावशीने हे मूग दिले सुप्याला. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तुम्ही पाहिला पण असेल. सुप्याला गेले होते, मावशीने हे मला मूग दिले. माझी बहीण मी आम्ही दोघे गेलो होतो, तिचे मिस्टर वगैरे आम्ही सगळे गेलो होतो. तर मावशीने मूग दिले. मला एकच मावशी आता, माझी आई बी एक एकटीच, मावशी पण एकटीच, तर काय करणार, म्हणून मावशीला पण जीव लावते. आई मी मोबाईल ठेवते एका जागेवर. मला स्टँड नाही माझ्याकडे, मी घेणार स्टँड, कारण मी आत्ता आत्ता व्हिडिओ टाकायला लागलेली आहे. चॅनल उघडून मला एक वर्ष पूर्ण झालेच आहे, एक वर्ष झालेलं आहे मला चॅनल उघडून, पण मी व्हिडिओ टाकत नव्हते. मला असं वाटलं टाकावा व्हिडिओ, तर मी टाकला व्हिडिओ. आता व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आता जायची तयारी करते, जायची तयारी करायलाच लागेल. ही माझी बॅग आहे, ह्या बॅगेत माझं सामान असते, तर हे बॅग घेऊन मी जाते. डबा पण चालवला दोन तीन दिवस, डब्बा पण नेत नव्हते, काय नव्हते. काय डबा लागतोच. चार्जर विर्जर ठेवून घेते बॅगेत. मस्त कडक ऊन पडले बाहेर, आता पावसाचा आकार संपलाय, सांगू नाही शकत कधी बी पाऊस येऊ शकतो.
पा म्हणजे खूप खूप असं ऊन पडून पडून आणि एकदाच लई पास पाऊस येईल असे. तर आता मी जाते, मी निघते साडे अकरा पावणे बाराला. काम इथं जवळ आहे, मी काही लवकर जात नाही, कारण एकदा गेलं ना तिथं चोवीस तास उभं राहावं लागते. आणि ते उभं राहून ना मी पर एवढी थकते, ज्याचं नाव ते पार म्हणजे माझे हात पाय लय दुखत आहेत. चोवीस तास जेवायला वेळ नाही भेटत, खायला नाही, कसल्या कशातच नाही. मला तुम्ही सगळ्यांनी सांगून द्या की मला काय करावं लागेल. म्हणजे मला ना थायरॉईडसाठी अजून काय उपाय काय नाही, अजून काय आयुर्वेदिक औषध असेल तर सांगा, मी खाईल. माझं ही गळ्याची गाठ औषध खाल्लं ना कंट्रोलमध्ये येते, आणि जर नाही खाल्लं ते घेतलं का मग परत थोडीशी सूज वाढते. आणि आता मी औषध म्हणजे जोपर्यंत मी औषध घेईन तोपर्यंत कंट्रोलमध्ये राहते असे. तर मग जाऊ दे, मग ते औषध तर औषध तर काय करणार. पण अजून पण कशाने जर राहत असेल, पूर्ण बरं होत असेल तर मला प्लीज सगळ्या कोणीतरी कमेंट्समध्ये सांगा की मी काय औषध घेऊ आणि काय नाही, मला खरं सांगून द्या. बिछाना नाही उचलला, माझ्या घरात बेड नाही आहे, मला बेड घ्यायचे. बेड घेतल्यावर मग बिछाना बेडवर राहील, मग खालीच असतोय बिछाना असं. तर त्याच्यामुळे मी उचलत नाही. काडी कानात कानात खाजवलं. हे मूग हे हे मूग मावशीने दिले, तिच्या रानातले मूग आहे, गावठी मूग आहे. तर आता मी गावी जाणार आहे, माझ्या आईला मूग देईल मी, कारण जुन्या माणसांना आवडतात हे असं. तर माझ्या आईला मी जेव्हा पैसे देईल तेव्हाच आई दवाखान्यात जाईल, कुठं तिला काही वस्तू लागल्या खायला प्यायला, घरामध्ये किराणा भाजी वगैरे ते सगळं माझी आई घेते. तर हे मावशीने एवढे चांगले मूग दिले ते हे बघा, हे सांडायचे पण खाली हे बघा मावशी काय बोल, मावशीने लय जीव लावले त्या. त्या दिवशी आम्ही भेटायला गेलो, ती लय आजारी होती त्याच्यामुळे गेलो होतो माझी बहीण आणि मी. तर आता चाल, मला असा विचार आला डोक्यात का आईला देऊन टाकते हे मूग, म्हणजे आईला हे बघा आईला देऊन टाकते हे मूग. माझी आई करते त्याची आमटी, मुगाचं कढण वगैरे तिला चांगलं बनवता येतं. तसं मला पण येतं, पण मला आईच्याच हातचं आवडतं. मला मला येत पण नाही बनवता आणि काहीच नाही. येते बनवता, पण ते कसं जुन्या माणसांच्या हाता हातचं जरा चव वेगळीच राहते. म्हणून ते मला जरा तिने कसं मिरची चटणी जरी घातली ना, फक्त मिरची जरी टाकली ना त्याच्यात आणि लसूण कसं पण करू दे, पण त्याला लई चव असती आईच्या हाताला. आणि मी पर काही पण घालू त्याला चवच नसते. म म्हणजे दुसऱ्याला आवडत असं ना, आपल्याला स्वतःच्या हाताचं नाही आवडत. असं कुठं पण आहे सगळं बघा. माझ्या इथं आहे ना, मी तुम्हाला एक सांगायचं आहे क म्हणजे मी मुंबईला राहायला होते ना, आता मी पुण्यात शिफ्ट झालेली आहे. मुंबईला राहायला होते ना, तर मी कामाला जातानाच माझ्या इथं चेहऱ्यावर कधी कसलाच डाग नव्हता. झालं काय माहिती का, घाईघाईमध्ये कामाला जात असताना ना माझ्या इथं म्हणजे ट्रेनमध्ये चढताना आहे ना, मला ट्रेनमध्ये चढताना इथं म्हणजे मी पडले. चालू ट्रेनमधून नाही, म्हणजे चालू चालू झाली आणि तुम्हाला तर माहिती गर्दी किती असती, म्हणजे जायला ट्रेनमध्ये गर्दी किती असती. तर मी पडले, मी गर्दीमध्ये कोणीतरी धक्का दिला आणि मी पडले. तर पडले तर ह्या इथं गालाला मला लागलं. बरेचसे दिवस ह्या गालाला ते माझ्या हे होतं, जखम होती. त्याला मी बरंच काय काय लावले, पण ते जातच नाही. जाऊ द्या आता, ते नाही जरी गेलं नाही गेलं तर नाही गेलं, काही हरकत नाही. पण याच्यामुळं जरा माझा चेहरा खराब दिसतोय. तसं माझा चेहरा कुठंच काय नाही बघा तुम्ही. मी ना कसला फिल्टर लावला ना काही, मी नॅचरलमध्ये व्हिडिओ काढते. मला कसला फिल्टर लावायला नाही आवडत आणि काहीच नाही. जे आहे ते प्रॉपर आहे. आणि त्याच्यामुळं मला पण या ह्याला कुणीतरी काय कशामुळं हा डाग जाईल हे बी सांगू शकता. मला सांगून द्या हा डाग मी कसा घालू, मला काही समजत नाही तो डाग कसा घालवायचा. तर आता यूट्यूब चॅनल सगळ्या बहिणींनी आणि भावांना मला ना आता व्हिडिओ थांबवते मी, कारण मला जायला झालं उशीर. मी जसा वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ काढत राहते. आणि मला सगळ्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, फॉल म्हणजे मला पण तुमच्यासारखं पुढं खेचा, सबस्क्रायबर करा मला, मी पण तुम्हाला सबस्क्राईब करेल. मराठी माणसांनी मराठी माणसांनाच करतात सबस्क्राईब, असं काही नाही. जगात सगळे सगळ्यांना माणुसकी आहे, कोणी पण कुणाला आपल्या जाती सगळ्यांच्या एकच आहे.
जे पण असेल, मी सगळ्या जातींना मानते. मी जात म्हणजे ही का म्हणजे पहिली गोष्ट जात काहीच मानत नाही मी. माणूस ही एक जात आहे बस. माणूस आहे, आपल्याला कोणाला काही वरती घेऊन जायचं नाही आहे. कितीही कमवलं ते इथंच सोडायचं आहे. आपल्याला जे पण येईल ना आपल्या संगती दोन शब्द प्रेमाचे, तेच माणूस मेल्याच्या नंतर काढतो की चला बाबा ती व्यक्ती गेली पण तो लई चांगला होता मनाने खूप. माणूस असं नाही म्हणत की त्याच्या त्याने एवढं कमवलं, त्याने एवढं केलं काय, असं कोणी बोलत नाही. कोणी पण काय बोलतं की बघा ती व्यक्ती गेली पण खरंच लई चांगली माणुसकी होती, लई चांगली होती. कोणी पण असं नाव काढतं. मला मी ते ठर म्हणजे मी माणुसकी हाच एक जात आहे. माणूस ही एक जात आहे. स्त्री आणि पुरुष ह्या दोन जाती आहे. स्त्री आणि पुरुष ह्याच दोन जाती, बाकी कोणत्याच जाती नाही आहे. ह्या ज्या जाती बनवल्यात ना, ह्या ज्या जाती ह्या माणसानेच बन बनवलेल्या आहेत, देवाने नाही बनवल्या. देवाने जात देवाने जात म्हणून जन्म नाही घातलेला, देवाने मानव म्हणून जन्म घातलेला आहे. मग आपण मानव आहे, सगळे एक आहे, आपलं रक्त सगळ्यांचं एक आहे, काही जातवीत वेगळी नाही, आपण सगळे एक आहे. माझे तर विचार असे, माझे विचार कोणाला पटतात नाही पटतात कमेंट्समध्ये सांगा. आणि माझे काही चुकलं असेल तर माफ करा आणि मला मार्गदर्शन करा. मला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि नमस्कार. मी इथं माझा व्हिडिओ थांबवते कारण मला झालं उशीर जायला कामाला. नमस्कार सगळ्यांना आणि खरंच मला सबस्क्राईब करा. मला मला खूप गरज आहे तुमच्या सबस्क्राईबची आणि मी पण तुम्हाला सबस्क्राईब करेन. तर नमस्कार सगळ्यांना, बाय बाय.